नमस्कार मंडळी, मी पल्लवी खेडेकर तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत सिंपल आणि झटपट पद्धतीने व्हेज मोमोज. एकदम पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य आपण आता बघूयात. तर त्यासाठी इकडे घेतलेलं आहे गाजर किसून घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, त्यानंतर कोबी घेतलेला आहे किसून, कांदा घेतलेला आहे एकदम बारीक चॉप करून, हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून आणि अद्रक आणि लसूण घेतलेला आहे एकदम बारीक किसून घेतलेला आहे ते सुद्धा. आता हे सगळ्या भाज्या आपण तेलामध्ये थोड्याशा परतून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमच तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कि किसून घेतलेलं आलं आणि लसूणचं आपण टाकून घेणार आहोत आणि ह्याचा उग्र वास कमी होईपर्यंत आपण हे तेलामध्ये परतून घेणार आहोत. जास्त हे गोल्डन रंगावरती परतून घ्यायचं नाही आहे, फक्त ह्याचा उग्र वास कमी झाला की लगेचच आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. आता कांदासुद्धा आपल्याला गोल्डन रंगावरती परतून नाही घ्यायचा आहे, तो सुद्धा फक्त तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर लगेचच आपण बारीक किसलेला गाजर आणि बारीक किसून घेतलेला जो को कोबी आहे तो आपण ह्याच्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत. आता हे सुद्धा आपण जास्त शिजवणार नाही आहोत, ह्याच्यामधलं पाण्याचं प्रमाण कमी होईपर्यंत फक्त आपण थोडंसं पॅनमध्ये परतून घेणार आहोत. आता इथे मी बारीक चिरलेली मिरचीसुद्धा ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता हे फक्त परतून घ्यायचं, जेणेकरून ह्याच्यातलं जे पाणी आहे ते सुकून जाईल. इतपत याला आपण सुकं करेपर्यंत फक्त परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. इथे तुम्ही अजून दुसरे कोणतेही मसाले वापरू शकता. पाव चमच धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे ह्याचं पाणी कमी होईपर्यंत फक्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. आता मीठ टाकल्यानंतर ह्या भाज्यांना पाणी जास्त सुटणार आहे, त्यामुळे जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल इथपर्यंत हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यातलं पाणी कमी झालं की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर बघा इकडे आपली मस्त अशी भाज्या मस्त मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत, त्याच्यातलं पाणी पूर्णपणे कमी झालं आहे. आणि आता मी गॅस बंद करून घेते आणि आता हे जे काही शिजलेलं भाजी आहे ती थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया आपण. आणि त्याच्या अगोदर आपण त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेणार आहोत. हे ऑप्शन आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही इथे काळी मिरी पूडची पावडरसुद्धा वापरू शकता. आणि भाज्या थंड करायच्या आधीच टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि आता हे पुन्हा एकदा आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी हे ठेवून द्यायचं.
ह्याच्यामध्ये तुम्ही सोया सॉस, त्यानंतर तुम्हाला जे कोई कोणते सॉस यूज करायचे असतील ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण मी इथे कुठलेही सॉस वगैरे वापरलेले नाही आहेत. एकदम घरगुती साहित्यामध्ये हे बनवलेलं आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण इकडे कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी बघा इकडे मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचा एक चांगला मऊसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान मळून घ्यायचं आहे हे, जसं आपण पुरणपोळीसाठी वगैरे मळतो त्याप्रमाणे. जास्त जाडसर किंवा असं कडक टाईप असं नाही मळ मळायचं आहे. हे बघा एकदम मऊ असं हे मळून घ्यायचं. आता हे आपला गोळा मळून झाला आहे आणि एक साईडला आपली जे काही भाज्या आहेत त्यासुद्धा थंड करून झालेल्या आहेत. आता ह्याच्यातलं थोडंसं एक छोटासा गोळा घ्यायचा आहे हातावरती आणि तो आपण आता लाटून घ्यायचा आहे. एकदम पातळ अशी लाटून घ्यायचं आहे हे. तुम्ही हाताने सुद्धा ह्याची पारी, जशी आपण मोदकासाठी पारी बनवतो त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही पारी बनवून घेऊ शकता, पण शक्यतो एकदम पातळ जेवढं होईल तेवढं मोमोज एकदम सॉफ्ट आणि छान असे होतात. तर आता मी एकदम हलक्या हाताने लाटून घेते आहे. हे बघा थोडंसं ट्रान्सपरंट होईल इथपर्यंत लाटून घ्यायचं आहे. आता आपली छान अशी पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घेणार आहोत. सारण भरून झाल्यानंतर आपण ज्याप्रमाणे मोदक तयार करतो त्याप्रमाणे ह्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्याप्रमाणे आकार द्यायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही मोमोजला आकार देऊ शकता. मोमोज हे वेगवेगळ्या आकारामध्ये आपण करू शकतो आणि जशी तांदळाची उकड कळ्या पडण्यासाठी थोडे कठीण जाते, पण हे मैद्याची पीठ असल्यामुळे ह्याच्या छान अशा कळ्या किंवा पाकळ्या करता येतात. हे बघा, तर आता हे मोदकासारखं झालेलं आहे. आता मी वरून त्याचं तोंड बंद करून घेते. तर अशाच प्रकारे मी सगळे मोमोज बनवून रेडी करते. त्यानंतर मी तुम्हाला लवकरच दाखवते. हे बघा छान असा आपला आता मोमोज बनवून तयार झालेला आहे. अशा प्रकारे सगळे मोमोज मी तयार करून घेतले, तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा सगळे मोमोज बनवून झालेले आहेत. आता हे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर आता मी इकडे माझ्याकडे स्टीमर नसल्यामुळे मी इकडे इडलीच्या पात्रामध्ये सगळे मोमोज स्टीम करून घेतलेले आहेत. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर छान गरमागरम मोमोज आपले बनवून रेडी झालेत. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये आणि एकदम छान असे तयार होतात. तुम्ही मोमोजची चटणीसुद्धा बनवू शकता किंवा टॉमॅटो सॉसबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग अशाच रेसिपीसोबत लवकरच भेटू. Bye bye.